नमस्कार सर्व शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे औसा, लातूर, उदगीर या बाजार समित्यांचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे औसा. कमीत कमी दर आहेत तीन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे उदगीर. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे रुपये. तर आज औसा बाजार समिती येथे सोयाबीनला सर्वाधिक दर मिळालेला आहे. असेच सोयाबीनचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.